मोटरसायकल चोरते आणि तिले नवीन मोबाईल देते आणि तिची मम्मी पुऱ्या गावात सांगते वार्डात, माझ्या मुलीनं मोबाईल आणला, एवढा आणला, मग ड्रेस आणला, मग त्याच्या गाडीवर बसून गेली, मग 4-5 जणांना अत्याचार केला, मग तिला मारून टाकलं. आता एक बडतर पोलीसवाल्याची घटना घडली ना चिमूरची. बरं आपण म्हणू पोरं पोरी नमरीपणा करतात, लगन होईल बाया माणसं. आता असं बोललं म्हणजे वाईट वाटते बायाले माणसाले, वाईट नका वाटू देऊ, ऐकाच लागत. या मोबाईलच्यानं माणसालाही पैसा हरामाचा वाढला की जुनी बायको बरी दिसत नाही, तो लागते नवीन फेसबुकच्या नादात.
मेरे रसिके का मरी तूने पहली नजरी.
गजानन तू टॉकीज मध्ये झाला काय काय झालं? म्हणून माझ्या भावांनो, शिरपूरची आपल्या चिमूरची घटना आहे परवाची, पेपरला वाचलं तू लोकमतला. तो बडतर पोलीसवाला होता, नोकरी गेलती त्याची मोटरसायकल चोरीच्या प्रकरणात, आणि त्याच्यासोबत शाळेत शिकली ते चिमूरची बाई, तिचं होतं दुकान,
कॉस्मेटिक.
कॉस्मेटिक. मग तिचं दुकान होतं, ते गेली माल आणायला गांधी बागले. आता गांधीजीच्या पुतळ्यासमोरच, ज्यानं कस्तुरबाले मरे पर, अरे काही दिवसानं कस्तुरबाले बायको नाही म्हटलं गांधीजीनं, मायचा दर्जा दिला. तुकारामानं काही दिवसानं जिजाबाईले मायचा दर्जा दिला. आणि आपल्याला सुंदर पत्नी असूनही आपली नियत छपा नाही. बस बाई खाली बस झाला, मांग नका पाहू बाबू. असं आहे, मन वढाय वढाय जसं उसातलं ढोर.
उसातल ढोर जस उसातल ढोर जस उसातल.
काय झालं ते बाई इंस्टाग्रामवर तिचं प्रेम झालं आणि गांधीबागवर दोघंही भेटले आणि त्यानं गळफास दिला आणि तिने मारून टाकलं. आता सांगा, लेकराईची काही गलती आहे? तिच्या नवऱ्याची गलती आहे? असा सत्यानाश आहे. म्हणजे बायाईले दोष द्यात फायदा आहे काय? माणसं बी बदमाशक्या करून राहिले. म्हणून आपली नैतिकता सांभाळा. जगद्गुरु तुकाराम महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई आपल्या मालकाची कदर केली.
फुले.
ज्योतिबानं आपल्या सावित्रीची कदर केली. अरे मुलगा नाही म्हणून सावित्री म्हणे ज्योतिबांना, ज्योतिबा आपण दुसरं लग्न करा. सावित्री म्हणे नाही, तुम्ही करा दुसरं. ज्योतिबा म्हणे मी करत नाही. सावित्री म्हणे मी करत नाही. मग दोघांना काय ठरवलं? काशीबाईचं पोरग दत्तक घेतलं. त्या पोराचं नाव सांगा बरं बायानं.
बोला.
त्या सावित्रीच्या दत्तक मुलाचं नाव सांगा एखाद्या ताईनं. बोलता
इकडल्या हा माहीत असं बोला.
चेअरवरच्या
काही इकडे जेंट्समध्ये कोणी महिला नसेल कोणी.
पुरुष मंडळीतून वाचत जाणार. हा सांगा ना, ज्योतिबा फुलेच्या दत्तक मुलाचं नाव काय?
तरुणांनी बोला, माणसापैकी बोला, माहीत असलं तर.
तरुणाले हे मालूम नाही, हिरोईन विचार तू, नाही तर फुटाला तलाव सांग. अरे बोल ना. हा एखाद्यानं तर ताकद लावा, वाचत नाही ना. एवढे मोठे ज्योतिबा फुल्यानं उपकार केले बायावर, तरी तुम्ही ते वाचत ना, फक्त उपवास. खापर खुंड्या होऊन राहिल्या उपास धरू धरू. शेंगदाणे 125 रुपये किलो मरा. म्हणून काही तर बोलत जाय बाई. अहो मला वाटते माझ्या लेकीचा सत्कार करतो कंपनीकडून.
त्या आले भाऊ.
हा आले.
या भेटलं एक डायमंड. कोयले के दलाल म्हणजे कोयल्याच्या खदानीत एक डायमंड भेटलं ना. बोला दादा.
हा माईक.
क्या माय.
यशवंत,
हा माईक आहे, माईक माईक. हा बोला.
डॉक्टर यशवंत. ज्योतिबानं दुसरी बायको केली का? नाही.
बरं.
यशवंत कोण सांगितलं तुम्हाला? तुम्हाला मालूम नव्हतं, कोण तरी सांगितलं. नाही, खरं सांगा कोण सांगितलं?
हा सांगितलं.
हा ते
त्याचं नाव सांगितलं तर वाईट होईल. धन्यवाद, आनंद वाटला आपण आला. शाल आहे का एखाद
हा आहे ना.
आहे
दे ना. धन्यवाद. कंपनीत नोकरीवर आहे
नाही.
मिस्त्री, पण सेंटरिंग की बांधकाम?
तरी का? हा बांधकाम.
1000 रुपये रोज.
800 तरी जमलं ना. कला पाहिजे माणसात. एक तरी
अंगी असू दे कला, नाही तर
टाळ्या.
काय फुका
जन्मला नाही.
नाही.
अरे आडनाव काय आहे? हो काका, आडनाव बेलेकर, ओबीसी.
मिस्त्री.
हो ना, ओबीसी. वैकूच येतो आपण कपड्याला ते चेहरे झालं, पण कळा का ना, आताही काम करता. नाही तर मग 58 वर्षाचा झाला की मला फार त्रास होते. बसा. जय गुरु, जय शिवराया, I love you. करा हातवर गोपाला गोपाला
देवकीनंदन गोपाला
गोपाला गोपाला गाडगे बाबा गोपाला, गोपाला गोपाला तुकडोजी बाबा गोपाला.
बोलो भारत माता की वंदे वंदे
जय. मातरम. मातरम.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
गोपाला गोपाला शाहू ज्योती गोपाला.
म्हणजे या खंजेरीचे आवाज काढता काढता मी असे आवाज वेगवेगळे काढत गेलो आणि तुम्ही मायबापांनी खूप जिव्हाळ्यानं प्रेम केलं. माझा विचार मला काही समजे नाही. पहिले तर मी जिल्हा परिषदचं बियाणं, मायचं बाळणपण झालं, डॉक्टरींचा हात लागला नाही, शिजर झालं नाही. काय म्हणता तुम्ही? या एक मिनिट, पुस्तक देतोय.
या.
यायचं लय प्रेम आहे मला. धन्यवाद. काय आडनाव दादा?
मिस्तान.
निस्ताने भन्साळी टाकली, तुकडोजी महाराजचा आश्रम आहे. तुम्हाला सत्यानाश पुस्तक देतो. सत्यानाश कोणाचा आहे? जे वाईट मार्गानं. तुमचा तर मार्ग चांगला आहे. हा, गुरुदेव तुम्हारे दर्शन. याचा ऐकता काय काही गवळण ऐकायला लावू म्हण रे. बसा.
बाजाराला विकण्या निघाली, दही दूध टाका ना लोणी ग बाई बाई, दही दूध टाका ना लोणी बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. बाजाराला विकण्या निघाली, दही दूध ताकान लोणी ग बाई बाई, दही दूध ताकान लोणी. बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी.
अशी गजाननची साथ लाभली, भावाची साथ लाभली ना की तो कधीच माग येत नाही.
नाही.
आणि आमचे साथीदार असं तुमच्या कंपनीचं आहे, इंजिनियर, डायरेक्टर, सर्व परिवारासारखे आज can group of industries वार्षिक समारोह निमित्त रक्तदान असो की रांगोळी स्पर्धा, आपण अलग तर अलग अलग गोलाफेक पासून तर क्रिकेट पर्यंत तर डान्सिंग पर्यंत सर्व आगळे वेगळे कार्यक्रम घेतले. त्याच्यात मला नातू आहे काय, राजकुमारच आहे, काय पाहावं लागते बाप, कम्प्युटर, माय कॅल्क्युलेटर, पोरगो सॉफ्टवेअर. त्या पप्पानं मला फोटो दिला ना बेटा, असं आहे ना. मग मी कंपनीला देतो ना महाराज, कंपनीचा विचारच आहे ना. उद्योगी जन
सर्व पुजारी पूजा तयाची
इमानदारी,
खोट नाट नाही आता माझ्या गावात
राहील. मंदिर शोभल.
मी धन्यवाद देतो प्रेम दादा.
जीव भावान जव मी पाहिलं माझ्या गावात मंदिर.
मी सर्व माझ्या भावांना बहिणींना,
हा माझ्या
तुमची अजून ऐकायची इच्छा असेल तर पुस्तकं घेऊन जा. तुम्ही पाहताना 14 ऑक्टोबरले दीक्षाभूमीले भीमाचे लेकरं अर्धापोटी राहतात, कारण शिकवलं बाबासाहेब आंबेडकरांना. अर्धापोटी असाल, 2च रुपये खिशात असतील तर 1 रुपयाचं पुस्तक घ्या आणि 1 रुपयाचं काहीतरी खा, पण पुस्तकाला किंमत द्या. माझे 8 पुस्तक आहेत, ग्रामगीता जीवनाचं कल्याण करणारी, असे अनेक पुस्तक आहेत. 250 रुपयाचे 8 पुस्तक आहेत. आणि मी गाणे लिहिले नवीन चालीवर, बहुजन को किया कंगाल,
मनुवादों ने किया बेहाल, पुजारी बन के पोथी पढ़ के सारे हो गए माला माल.
पोथी पढ़ के हो गए.
पुजारी बन के
हे नवीन गाणे तुम्हाला लेकरांना म्हणता येते.
पुजारी बन के पोथी पढ़ के।
असे माझ्याकडे पुस्तक आहेत, कारण आम्ही वाचत नाही म्हणूनच संपत आलो. ज्याच्या घरी नाही पुस्तकाचं कपाट, त्याचं घर होईल भुई सपाट.
सपाट.
आम्हाला वाचन करावं लागल. तुमचं मन, मनगट, मस्तक, मनका, मेंदू वाचनही करावं लागेल, श्रमही करावं लागेल. आणि आज मला यांनी साथ दिली, माझे सहकारी. मी आयोजकांनाही धन्यवाद देतो, आज मला संधी दिली. आणि विनय आपले मानेगावची काही मित्रमंडळी, अर्धा गावची, कारण इथं ज्या कंपनीमध्ये बहुतांश गावाजवळचीच मंडळी जास्त आहे. मी प्रेमदादांना, संजय दादांना, डायरेक्टर मंडळीला, त्यांच्या पत्नी, त्यांचा परिवार सर्वांना धन्यवाद देतो की आज हे जे केंद्र चालू केलं, सर्वांना रोजगार मिळाला, काम मिळालं, यांची प्रगती होऊ राहिली, तुमची प्रगती होऊ राहिली.
आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला अधिकाधिक शेअर करा.
आणि बहुजन सुखाय बहुजन.